ही अकबर बिरबलाची कथा तशी सर्वश्रुत जरी असली तरी या आजच्या विषयाच्या संदर्भातली अतिशय उत्कृष्ट कथा आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर करतो. बिरबल त्याच्याकडे पाहत हसत म्हणतो, आलमपना जो भी होता है अच्छे के लिए होता है. आपल्याला या वेदनेमध्ये विव्हळताना हा साधा सेवक असलेला बिरबल मला हसतोय आणि मला कुत्सितपणे बोलतोय असा समज झाल्यामुळे अकबराचा तिळपापड होतो. तो सैनिकांना म्हणतो की या बिरबलाला आत्ताच्या आत्ता उचला आणि राजधानीत जाऊन काळ कोठडीमध्ये टाकून द्या. तो म्हणतो, आलमपना आप एक ही बाजू देख रहे हो, जो भी होता है अच्छे के लिए होता है, आप क्यों मुझसे क्षमा याचना कर रहे हो? तुम्ही जर का मला मुसक्या बांधून या चार सैनिकांसोबत राजधानीला काल कोठडीत टाकलं नसतं तर तुमच्याऐवजी माझा बळी गेला नसता का? माझा नाही तर या चार सैनिकांपैकी कोणाचा तरी बळी गेला नसता का? सो आलमपना जो भी होता है अच्छे के लिए होता है. आणि आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं याची जाण बादशहाला येते आणि तो बिरबलाला म्हणतो की हे बिरबला, तुला एवढी समज कशी काय मिळाली? हाच प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा की आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा भले प्रसंग येतात, चांगले प्रसंग येतात, सुखाचे प्रसंग येतात, तेव्हा माजू नये, उतू नये, मदमत्सरामध्ये स्वतःला घालू नये. आणि जेव्हा दुःखाचे प्रसंग येतात तेव्हा सुद्धा दुःखी कष्टी स्वतःला निम्न दर्जाचा हीन भावनेने ग्रस्त असलेला मनुष्य समजण्यापेक्षा सदैव एकच म्हणावं, जो भी होता है अच्छे के लिए होता है. आज आपल्याला जे शिकायचंय ते एका कथेच्या माध्यमातनं शिकण्याचा आपण प्रयत्न करूयात. आपल्या आयुष्यात रोज काही ना काहीतरी घडतं, हो की नाही? कधी चांगलं घडतं, कधी वाईट घडतं, कधी उत्कृष्ट घडतं, कधी निकृष्ट घडतं. आणि आपल्या रोजच्या आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडत असतं त्यानुसार आपल्या भावभावनांचं उचंबळण किंवा आपल्या भावभावनांचं अतिसंवेदनशीलताकरण आपण करत असतो. परंतु एक संदेश अकबर बिरबलाच्या स्टोरीचा आज आपण घेऊच या. ही अकबर बिरबलाची कथा तशी सर्वश्रुत जरी असली तरी या आजच्या विषयाच्या संदर्भातली अतिशय उत्कृष्ट कथा आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर करतो. एकदा अकबर आणि बिरबल त्यांच्यासोबतच्या चार सैनिकांसोबत शिकारीला निघतात.
दिल्लीपासून जवळच असलेल्या एका घनदाट अरण्यामध्ये दोघंही प्रवेश करतात आणि प्रवेश करते झाल्यानंतर सकाळचा वेळ जातो, दुपारची वेळ जाते, संध्याकाळ व्हायला येते. त्याच वेळेस सावज दिसलं असं अकबराला वाटतं आणि अकबर आपल्या धनुष्याचा प्रत्यंचेला ओढतो आणि बाण त्या दिशेने सोडतो आणि बाण सोडण्याच्या त्या प्रक्रियेमध्ये त्याच्या अंगठ्याला जखम होते आणि जशी अंगठ्याला जखम होते प्रचंड वेदना अकबराला जाणवायला लागतात आणि तो ओरडतो, हाय अल्लाह ये क्या हो गया. रक्त वाहत असतं. बिरबल त्याच्याकडे पाहत हसत म्हणतो, आलमपना जो भी होता है अच्छे के लिए होता है. आपल्याला या वेदनेमध्ये विव्हळताना हा साधा सेवक असलेला बिरबल मला हसतोय आणि मला कुत्सितपणे बोलतोय असा समज झाल्यामुळे अकबराचा तिळपापड होतो. तो सैनिकांना म्हणतो की या बिरबलाला आत्ताच्या आत्ता उचला आणि राजधानीत जाऊन काळ कोठडीमध्ये टाकून द्या. बिरबल आश्चर्यचकित होतो, पण राजाज्ञा आहे, मानावी लागेल. सैनिकांसोबत मुसक्या बांधलेल्या अवस्थेत बिरबल राजधानीला परततो. आता त्या घनदाट अरण्यामध्ये संध्याकालीन समयी बादशाह अकबर एकटाच आहे. तो अजूनही शिकार शोधतोय आणि शिकार शोधत शोधत त्या वनामध्ये आतमध्ये जात असताना त्याला तिथले स्थानीय आदिवासी पकडतात आणि ते स्थानीय आदिवासी पकडतात, त्यांच्या वस्तीवर घेऊन जातात आणि त्या वस्तीवर मोठा मध्यभागी होळीच्या वेळेस असतो ना तसा विस्तव पेटवलेला असतो, त्यांची ती देवता बाजूला असते, मध्यभागी बळी देण्याची सगळी प्रक्रिया झालेली असते आणि सगळेजण आनंदाचं उधाण आलेलं असतं, नाच करत असतात, गाणी म्हणत असतात, काय काय त्यांच्या भाषेमध्ये त्यांचं चाललेलं असतं आणि अकबराला मात्र एका झाडाला बांधून ठेवण्यात आलेलं असतं. अकबर प्रचंड भयभीत होतो जेव्हा त्यांचा मुखिया त्याला जाऊन सांगतो की आज तुझा बळी मी देणार आहे. आणि हे बोलत असताना त्याच्या अंगठ्याकडे त्या मुखियाचं, त्या आदिवासी प्रमुखाचं लक्ष जातं आणि त्याचा तो रक्तबंबाळ अंगठा पाहिल्या पाहिल्या तो म्हणतो की हा बळी आपल्याला चालत नाही, हा बळी दूषित झाला, याचं रक्त ऑलरेडी सांडलेलं आहे, आपण हा बळी देऊ शकत नाही, याला ताबडतोब सोडून द्या.
अकबराला सोडून देण्यात येतं. अकबर आपल्या घोड्यावर बसून दुडक्या चालीने तो घोडा चालवत चालवत आपल्या राजधानीत येतो. महालात येईपर्यंत मध्यरात्र उलटलेली असते. संध्याकाळचा बिरबलासोबतचा प्रसंग तो विसरूनही गेलेला असतो. स्वतःचा जीव वाचल्याच्या आनंदामध्ये येऊन झोपतो. गाढ निद्रा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तो बिरबलाला पाचारण करतो आणि बिरबलाला म्हणतो की हे बिरबल, तू खरंच महान आहेस. तुझ्यासारखा द्रष्टा, तुझ्यासारखा अत्यंत विद्वान, तुझ्यासारखा अत्यंत हुशार माझ्याकडे हिरा असल्यामुळेच तू जे म्हणतो ते सत्य असतं, ते खरं असतं, याचं प्रमाण मला काल मिळालं. आणि मग तो त्याला कसं बळी चढवणार होते आणि कसं त्या प्रमुखांनी, आदिवासी प्रमुखांनी सोडून दिलं, त्याची सगळी स्टोरी सांगतो. सांगतो की माझी झोप छान झाली, मला अक्षरशः खूप बरं वाटतंय, पण मी तुझी क्षमा मागू इच्छितो की तू म्हणला होतास मला जखम झाल्यानंतर की आलमपना जो भी होता है अच्छे के लिए होता है, आणि मी मात्र तुझा राग केला, द्वेष केला, तुला काल कोठडीत टाकलं. बिरबला, मला क्षमा कर. बिरबल हसतो पुन्हा एकदा. तो म्हणतो, आलमपना आप एक ही बाजू देख रहे हो, जो भी होता है अच्छे के लिए होता है, आप क्यों मुझसे क्षमा याचना कर रहे हो? तुम्ही जर का मला मुसक्या बांधून या चार सैनिकांसोबत राजधानीला काल कोठडीत टाकलं नसतं तर तुमच्याऐवजी माझा बळी गेला नसता का? माझा नाही तर या चार सैनिकांपैकी कोणाचा तरी बळी गेला नसता का? सो आलमपना जो भी होता है अच्छे के लिए होता है. अशा अशा या बिरबलाच्या वचनांनंतर बादशाह खडबडून जागा होतो आणि आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं याची जाण बादशहाला येते. आणि तो बिरबलाला म्हणतो की हे बिरबला, तुला एवढी समज कशी काय मिळाली? हाच प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा की आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा भले प्रसंग येतात, चांगले प्रसंग येतात, सुखाचे प्रसंग येतात, तेव्हा माजू नये, उतू नये, मदमत्सरामध्ये स्वतःला घालू नये. आणि जेव्हा दुःखाचे प्रसंग येतात तेव्हा सुद्धा दुःखी, कष्टी, स्वतःला निम्न दर्जाचा, हीन भावनेने ग्रस्त असलेला मनुष्य समजण्यापेक्षा सदैव एकच म्हणावं, जो भी होता है अच्छे के लिए होता है.